कार्तिक वद्य त्रयोदशी शके 1218 दुर्गनाम संवत्सर इसवी सन 1296 वार गुरुवार या दिवशी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली. त्याला यंदा 2024 साली 728 वर्षे पूर्ण होत आहेत. मात्र तरीही आजही आळंदी शहरात तेच चैतन्य आणि तोच उत्साह जाणवत असतो. धन्य धन्य ज्ञानेश्वरा, पुण्यभूमी समाधी स्थिरा, असं नामदेव महाराज. संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेताना या जगाला पसायदानासारखं सुंदर विवेचन दिलं. या जगालाही विश्वाची आणि विश्वशांतीची मागणी करणारा हा संत 728 वर्षापूर्वी समाधीस्थ झाला. संपूर्ण हे विश्वची माझे घर असं माऊली म्हणत. त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आजही जीवनाचं अप्रतिम सार सापडतं. मात्र एका आध्यात्मिक आणि सांप्रदायिक चौकटीतच आपण माऊलींना सामावून ठेवलं, हा खरं तर सामाजिक दुर्दैवाचा भाग म्हणावा लागेल. त्यांच्यासारख्या संतांचे विचार हे जगालाही उद्धरतील इतके विशाल आहेत. मात्र सांप्रदायिक पटडीत बांधल्यामुळे इतर संप्रदायांनी याकडे काहीसं दुर्लक्ष केलं असंही म्हणावं लागेल. मात्र आजही माऊली संपूर्ण जगाला आपल्या तत्वज्ञानातून सुंदर विचार देतातच आणि त्या विचारांमध्ये उभं राहण्याच्या, त्या विचारातून घडण्याची ताकद संपूर्ण जगाला मिळते. आईवडिलांच्या जाण्यानंतर माऊलींनी संपूर्ण भावंडांसह 21 वर्ष या संपूर्ण विश्वामध्ये आपल्या कार्याचा गौरव घडवला. कार्याचा गौरव घडवण्याबरोबरच जगाला मानवतेचा सल्ला संदेश देणारे हे संत आहेत. आपल्या भावार्थ दीपिकेच्या टीकेमध्ये संत ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी विश्वाला याच मानवतेचा संदेश दिला आणि त्याच मानवतेच्या तत्वज्ञानावरती पायावरती आधारित असलेला वारकरी संप्रदाय आज संपूर्ण जगाला दिशा देत आहे.
एकीकडे संपूर्ण जगामध्ये युद्धजन्य आणि महासत्ताकांमध्ये जागतिक पातळीवरती अशांतता पसरत असताना माऊलींचे विचारच या जगाला तारू शकतात हे अनेक तत्वज्ञ सांगतात आणि ते अनेक बाबतीत खरंच आहे. आपल्या विचारधारेतून हे विश्वची माझे घर सांगणाऱ्या माऊलींनी जगाला आपल्या जीवनचरित्रातूनही अनोखं असं चित्रण घडवून दाखवलेलं आहे. त्यामुळेच 28.5 वर्ष, थोडक्यात 728 वर्ष झाल्यानंतर देखील माऊलींबद्दल आणि एकंदरीतच वारकरी संप्रदायाबद्दल आजही या जगाला एक विशेष आकर्षण आहे असंच म्हणावं लागेल. त्यांच्या या 728व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्तानं त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. माऊलींचरणी साष्टांग दंडवत. रामकृष्ण हरी माऊली. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.